नमस्कार मित्रांनो, स्वामींनी मला वाचवलं, रुपाली भोसलेंनी सांगितली स्वामींची आलेली प्रचिती. म्हणाली कंट कंटेनर अंगावर येत होता आणि काय, तर पुढे बघूया आपण. चला. अभिनेत्री रुपाली भोसलेने स्वामी समर्थांची आलेली प्रचिती चाहत्यांसोबत शेअर केली. स्वामींमुळेच मोठा अपघात होता होता वाचला असं ती मुलाखतीत बोलताना म्हणाली. रुपाली भोसले ही मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आई कुठे काय करते मालिकेनंतर तिला प्रेक्षकांची मोठी पसंती मिळाली. मालिकेतील संजनाचं पात्र प्रेक्षकांना प्रचंड भावलं. या मालिकेत तिने एका खलनायिकेची भूमिका साकारली होती. या मालिकेतील संजना प्रेक्षकांना प्रचंड भावली. दरम्यान सध्या लपंडाव मालिकेत रुपाली आणि अभिनयाची छाप पाडते. रुपाली सो सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. ती नेहमीच चाहत्यांना त्यांच्या दैनंदिन घडामोडी सांगत असते. अशातच रुपालीने स्वामींची आलेली प्रचिती चाहत्यांसोबत शेअर केली आहे. काही दिवसांपूर्वी रुपाली भोसलेचा अपघात झाला होता. तिने तिच्या गाडीचा फोटो देखील सोशल मीडियावर शेअर केला. अपघातादरम्यान नक्की काय घडलं हे रुपालीने एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. यावेळी तिने स्वामींच्या कृपेने वाचल्याचं म्हटलं. रुपालीने मराठी मनोरंजन विश्व या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये ती बोलत होती. रुपाली मुलाखतीत बोलताना म्हणाली की खोड घोडबंदर रोडला माझा अपघात झाला होता. कंटेनर मागे मागे येत होता आणि मी त्या कंटेनरच्या मागे होते. स्वामींची कृपा म्हणून मी वाचले. तो त्या फोर्सने आला नाही. तो जर फास्ट आला असता तर काही वेगळंच घडलं असतं. जे संकट माझ्यावर येणार होतं ते त्या गाडीने घेतलं, पण खूप वाईट वाटलं. एक ड्रीम कार घेतली आणि असं घडलं, असं ती मुलाखतीत बोलली. पुढे बोलताना रुपाली म्हणाली की स्वामींचं माझ्या आयुष्यात खूप मोठं स्थान आहे. मी नेहमीच स्वामींचे पारायण करत असते. त्यांचा मुकुटही मी स्वतः बनवते. मी एक स्वामी भक्त आहे. ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडताय त्याचे असंख्य अनुभव स्वामींनी दिलेत. या अपघातात ही स्वामींनीच वाचवलं असं ती मुलाखतीत बोलताना म्हणाली. रुपाली भोसलेबद्दल बोलायचं झालं तर ती सध्या लपंडाव मालिकेतून प्रेक्षकांचा पाहायला मिळते. याआधी तिची आई कुठे काय करते मालिकेतील संजना भूमिका प्रचंड गाजली होती. शेजारी शेजारी पक्के शेजारी मालिकेतील तिचा अभिनय प्रेक्षकांनी दाद दिली. तिने तिच्या अभिनयातून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. तर बघा मित्रांनो, सेलिब्रिटींना सुद्धा स्वामींचा अनुभव येतो, तेही स्वामींचे स्वामी भक्त आहेत, तर मग आपण का नाही? तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवरती नक्कीच असाल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि अशाच प्रकारे मी तुम्हाला स्वामींचे अनुभव, स्वामींच्या कथा, स्वामींचे खूप सारे उपाय मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चॅनलला नक्कीच फॉलो करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.